माझे नाव राजश्री जागेश्वर सोनवाने. मी नागपूरमधून आहे.
येस, राजश्री मॅडम नागपूरमधून आहेत. राजश्री सोनवणे, बाय बॅकग्राऊंड काय करता राजश्री मॅडम आपण?
मी हाऊसवाईफ आहे सर.
हाऊस वाईफ आहेत. आणि कधीपासून या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालाय?
तीन महिने झाले सर.
तीन महिने झाले. कशासाठी बरं जॉईन करण्याचा निर्णय घेतला होता आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
सर, माझे खूप सारे चॅलेंज होते. मी मागे म्हणजे मान सरांनी अं, त्यांचा परिचय दिला तर तुम्ही म्हटलं होतं सर का मॅडम तुम्हाला कोणते कोणते चॅलेंज आहे, तर मी तुम्हाला म्हटलं होतं सर की माझे अं, एवढे सारे चॅलेंज आहे की मी सांगू शकत नाही. पण मी आता सांगू शकत आहे सर, कारण की माझे काही चॅलेंज म्हणजे बरे झाले.
Yes yes. ओके, बरं काय काय चॅलेंजेस होते म्हणजे आता आता सांगू शकताय तर आता सांगा, आता त्या दिवशी सांगितले नाही तुम्ही.
सर, मला मायग्रेनची प्रॉब्लेम होती सर.
ओके.
आणि ॲसिडिटीची प्रॉब्लेम होती ना, छातीचा भयंकर त्रास होता सर मला. आणि पोटाचा पण त्रास होता. माझ्या छातीसाठी स्पेशलिस्ट डॉक्टर होते सर आणि पोटाचे पण स्पेशलिस्ट डॉक्टर होते मला.
छातीसाठी स्पेशली एक डॉक्टर, पोटासाठी एक पोटाचे विकार तज्ञ, छाती विकार तज्ञ, अजून
पायाचे टाका पण खूप दुखायचे सर.
पायाच्या टाचा पण खूप दुखत होतात. हे सगळं किती वर्षापासून चालू होतं बरं?
तर माझी डिलिव्हरी झाली तेव्हापासूनच्या मला हे सगळे त्रास आहे सर.
हे किती वर्ष झालं?
सर, आता पंधरा वर्ष पूर्ण होतील सर आता पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात पंधरा वर्ष कंप्लीट होत आहेत की तुमची डिलिव्हरी झालेली आहे आणि तेव्हापासून हे सर्व चॅलेंजेस घेऊन तुम्ही जीवन जगताय.
हो.
मग ते कमी व्हावेत असं तुम्हाला वाटत नव्हतं का कधी?
सर, मी एवढे दवाखाने केले सर, पण माझ्याकडे आता फाईल बघाल ना सर तर खूप सारे फाईल आहे माझ्याकडे.
ओके.
तर अ, सरांनी माझा एक जीव विकत घेतल्यासारखं घेतलं सर.
येस, म्हणजे सरांनी तुमच्यासाठी हॉस्पिटलच्या जे काही तुमच्या ट्रीटमेंट केल्या त्याच्यामध्ये थोडक्यात तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी जे नाही ते प्रयत्न केले तुमच्यासाठी.
आणि हो सर, एवढ्या कमी वयामध्ये मी एवढे त्रास अ, पाहिले सर की की खूपच जगण्याची इच्छाच नव्हती हो सर माझ्याकडे.
काय वाटायचं बरं नेमकं हे सगळं ज्यावेळेस चालू होतं, पूर्णपणे हॉस्पिटलचं हे सगळं चालू असताना नेमकं काय वाटत होतं?
पहिलं सर म- म्हणजे नेमकं सर म्हणजे असं की खूप कंटाळून गेली होती मी. औषध खाऊ खाऊ इतकं कंटाळली होती. वजन पण खूप वाढलं होतं सर. अंगात म्हणजे सुजन बी एवढी वाढ होती मला औषधीची की मी सांगू शकत नाही, एवढी सुजन होती मला. चेहरा बी खूप सुजून गेला होता सर माझ्या. तर मी लॉकडाऊन पासून पूर्ण मेडिकलचे औषधी सगळं बंद केल्या, मग आयुर्वेदिक सुरू केले. आयुर्वेदिकचे करून मग ते सर म्हणाले तुम्ही मॅडम एक्सरसाइज करा. तर मी सर मी नाही करू शकत सर, मला चक्कर खूप येते सर, मी पाच मिनिटं सुद्धा चालू शकत नाही. असे खूप सारे मी सरांना सांगून, नाही मॅडम म्हणे तुम्ही पाच मिनिटं तरी करा. तर सरांचे मी ऐकले की मी दोन दिवस करायची, मग पुन्हा जसं, कारण की मायग्रेनची प्रॉब्लेम एवढी होती सर मला, डोक्याचा त्रास भयंकर होता.
येस.
मी त्याच्यामुळे काहीच करू शकत नव्हते सर.
टेन्शन जास्त, सगळ्यात जास्त सर म्हणाले, की "मॅडम, तुम्ही खूप सारं टेन्शन घेता."
डोक्याचा त्रास भयंकर होत होता.
मी ट- टेन्शन कसा घेते, कशाचे नाही, मला तेच नव्हतं कळत. खूप टेन्शन, मी कामं बी करायची, माझं लक्ष इकडे-तिकडे भटकायचे, काही वाचायचं, काही हे करायचं, पण ते माझ्या जातच नव्हतं.
ओके.
पण अ, आमचे सर बी मला असं फ्री राहण्यासाठी हसवायचे प्रयत्न करायचे, काय करायचे, खूप सारे प्रयत्न केले सर.
येस.
आणि त्यासाठी प्रयत्न सर माझे तीन तीन महिन्याचे औषधीचे कोर्स केले, सहा महिन्याचे औषधी कोर्स केले, पुन्हा इथे-तिथे गेली. पुन्हा मग अ, मानसिक तणावाच्या डॉक्टरकडे सुद्धा गेली सर मी. तिथे पण सहा महिन्याचा कोर्स केला सर मी.
येस. येस.
आणि मग ते औषधी खाऊन कंटाळली सर, तर मग मी टोटली सगळं दवाखाने सगळं बंद करून टाकले. मग कोणी म्हणायच्या गाव म्हणजे गाव खेड्यामध्ये कोणी औषधी देतात सर, जसं आता मला वात झाला सर. अ, तर इथे जा, तिथे जा, हे चांगले औषध देतात, ते चांगले.
ओके.
सरांनी एकूण एक छानून काढलं सर माझ्यासाठी. खूप सारे दवाखाने केले, खूप सारे आयुर्वेदिक औषधी केली. आणि आता सर मी इथे तीन महिन्यापासून जॉइन झाली आहे. तर त्याच्या एक महिना अगोदर म्हणजे एक महिना पहिले सर मी मॅ- सीटी स्कॅन करायचं ठरवलं होतं, कारण की डोक्याचा त्रास खूप वाढून गेला होता सर.
ओके.
पण मी गेली नाही. तर मग अ, आम- माझे कोच अ, करमचंद घुले सर आहे.
येस.
त्यांनी सरांना सांगितलं होतं, तर सर पहिले जॉइन होते सर याच्यामध्ये. मग सर म्हणाले, "मग तू पण कर."
येस.
मी नाही करत. म्हणजे मायग्रेनच्या प्रॉब्लेममुळे मी काही स्वतःसाठी करू शकत नव्हते सर.
Yes, yes, yes.
सगळ्यांसाठी सगळं काही करायची, पण मी माझ्यासाठी काहीच करू शकत नव्हते सर.
मग कशी सुरुवात केली बरं तुम्ही मग?
अ, सर म्हणाले मग सरांनी करणंच बंद करून टाकले सर ते, की मी करत नाही, तुम्ही तू पण नाही करत, काही नाही करत, मी नाही करत. मग मी सरांसाठी ते जॉइन झाली आहे.
ओके.
सरांसाठी मी इथे करायला लागले, तर सरांच्या बरोबर माझे जे त्रास इथे खूप कमी झाले. मेन गोष्ट सर, माझ्या डोक्याचा त्रास एवढा भयंकर होता, ते कमी झाला. छातीचा त्रास असं होता सर, एक मिनिट अशी छातीचा त्रास, माझा श्वास रुकून जायचं.
ओके.
पाठीमध्ये असं क्लिअर केल्यावरच माझा श्वास क्लिअर व्हायचं. असं वाटायचं की माझा जीव जाते आता. अशी प्रॉब्लेम होती सर माझी.
म्हणजे एवढा छातीचा त्रास होता, एवढा डोकेदुखीचा त्रास होता आणि त्याच्यात तुमचं हे म्हणजे माग अ, तुम्ही खूप सारे वर्ष त्याच्यात गेलेत, जवळपास पंधरा वर्ष म्हणताय आणि मग
हो सर. मी पूर्ण आजारी रोज वर्ष का म्हणजे दिवस काढले. नातेवाईक येऊ येऊ बघायचे. मग माझ्या एवढं मी यांना म्हटलं, काही नातेवाईकाला सांगायचे नाही. मला चांगलं नाही वाटत आहे. कोणी म्हणायचे की नाही लक्ष दे, लक्ष दे. सर तर माझ्या पायी तर ठोकून गेले की नाही गेले हे मला नाही माहीत. पण काही-काही त्रास असे बी होते सर, की मी सरांना सांगू शकत नव्हते. सर साइडला जायच्यापर्यंत मी खुश राहायची. सर मग साइडला गेले की मग मी माझ्या त्रासमध्येच राहायची. रडत बसायची दिवसभर.
काय सांगाल, हे तीन महिने तुमच्या आयुष्यात कसे वाटतात? म्हणजे या पाठीमागच्या पंधरा वर्ष आणि या तीन महिन्याला नेमकं कसं पाहता तुम्ही? काय सांगाल याला एकंदरीत?
तर तीन महिन्यामध्ये मी सर मला कसं कोणासोबत बोलायची इच्छा नव्हती होत. मी कुठे जायची नाही. मी मला शांत आणि शांत वातावरणमध्ये राहायची मला सवय होती. एका रूममध्ये जाऊन शांततेने बसायचे. मुलं चेंगड करायचे ते सुद्धा सहन नव्हतं होत सर. मला लाईटचा प्रकाश सहन नव्हतं होत. आवाज, साउंड सहन नव्हतं होत. आणि मग इथे जॉइन झाली सर मी, तर मग मी अ, जे साउंडवर आपलं योगा सुरू होते सर, तर मला खूप म्हणजे अशी खुशी झाली, की मी सुरुवातीपासून एक तासच वर्कआउट करत आहे सर.
क्या बात!
है!
हां, आणि सर हां, तीन म्हणजे तीन दिवस बॉडीला म्हणजे थोडासा त्रास व्हायचा, पण क- तसं आहार सुरू असूनच मी करायची सर.
अमेझिंग.
आहार घेऊनच करायची. त्याच्यामुळे मला जास्त पेन नाही झाला सर.
म्हणजे तुम्ही मला सांगितलं की तुम्ही चालायला लागले तर चालू शकत नव्हता जास्त वेळ.
हो सर, पाच मिनिटं सुद्धा मी चालायचे नाही, एवढं चक्कर यायच्या आणि डोळ्याला पूर्ण जाडवे यायचे सर. मग ते जाडवे बंद झाले की मग डोक्याचा त्रास सुरू होऊन जायचे.
ओके. म्हणजे ह्या प्रकारे त्यांचा त्रास होता आणि त्या आज तुम्ही एक तास एक्सरसाइज करता.
हो, एक तास सुरुवातीपासून एक तास अ, वर्कआउट करत आहे सर मी. आणि सर कसं आहे, मला प्यायचं पाणी आम्हाला वर आणावं लागते सर, तर प्यायचं पाणी मला सर वगैरे भरून द्यायचे. तर लोकं हसायचे, हे कसं करते? हं, कसं हे करते? सर लोकं तर असे म्हणतात. पण सर ते बी नव्हते लागत माझ्यासाठी. आणि मला सर फिट्ट कपडे सही नव्हते. दिवसभर मी साडीवर सुद्धा राहू शकत नव्हती. एवढा भयंकर छातीत त्रास होता सर मला. आणि मला बिमारी काहीच नाही आहे सर, काहीच बिमारी नाही आहे मला. थायरॉइड, शुगर, बीपी हे काहीच नाही आहे सर.
बाकी कोणताही डिसऑर्डर नाहीत, परंतु छातीचा त्रास, डोकेदुखीचा आणि
आणि ॲसिडिटी होती सर मला.
थायरॉइड. Yes, acidity.
आणि हां, आणि आता सर मी अ, कसं जर पाच महिन्यापासून मला औषधी खायचीच नाही सर मी. बस दवाखान्यात जायची, सरांना म्हटलं तुम्हीच बघा कोणती औषध आहे, काय आहे. मी ते सरांना विचारायची नाही, डॉक्टरला विचारायची नाही. फक्त सर सांगायचे आणि माझ्या हातात देऊन द्यायचे. मी औषधीकडे एक मिनिट बघत राहायचे की खाऊ की नाही, खाऊ की नाही. पण खाल्ली नाही तर मी बरी कशी होणार? मुलांकडे लक्ष कोण करणार? मुलांचं करणार कोण? सरांचं करणार कोण? हेच नेहमी राहायचे. पण मी कधी बी माझा एवढा त्रास असताना मी कधी झोपून नाही राहिली, कधी काही नाही. म्हणजे मी सरांना एवढा कधी त्रास दिलाच नाही. सगळं मी सगळ्यांचा डब्बा व्यवस्थित करून सानी मी माझा त्रास सोबत घेऊन सानी. आणि तोंडामध्ये सर मला अ, पथरीची म्हणजे गाठ आहे सर. असे म्हणजे दोन खडे पडले सर माझ्या जिभेच्या खाली आहे.
ओके.
आणि त्याच्यामुळे माझी थोडीशी पडजीभ अशी कटल्यासारखी ऑपरेशन झालं आहे सर माझं.
ओके.
तर सरांनी म्हटलं की साठ हजार रुपये तुमच्या ऑपरेशनला लागते, पण अ, सर्जरी केल्यावर बी तुमचा हा त्रास कमी होणार नाही मॅडम, की हे तुम्हाला येतच राहते. कोठारकर हॉस्पिटल आहे सर नागपूरला सक्करदरा, तिथे माझी हे ट्रीटमेंट सुरू आहे आणि सेव्हन स्टारमध्ये ते डॉक्टर येतात, सेव्हन स्टार पर्यंत गेले आहे सर.
क्या बात है! क्या बात!
तर ते पण थोडं कमी आहे सर. म्हणजे आता साबुदाणे एवढ्याला गाठी आहेत आता पण, पण ते आता साखरेच्या दाणे एवढ्याले आहे आता. कमी आहे थोडं.
कमी झालेत आता.
हो.
काय सांगाल बरं मग तुम्ही एवढे मेडिसिन, एवढे हॉस्पिटल, जे काय म्हणजे थोडक्यात तुम्ही मृत्यूच्या दारात जाऊन वापस आलेली व्यक्ती आहात. तुम्ही मृत्यू पाहिलाय जवळून थोडक्यात. नेमकं आता आपण आहेत का नाही ही परिस्थिती तुमची थोडक्यात. कधी कधी छातीत दुखलं तर तुमचा श्वास रोखून जात होता आणि म्हणजे थोडक्यात तुम्ही गेलेच असं तुम्हाला भास कधी कधी झाला बी असेल की आता काही वापस येईल का नाही.
हो सर.
तर मग ह्या जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराबद्दल या तीन महिन्यात, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही खूप सारे मेडिसिन वगैरे जे काय करायचं ते केलं, परंतु या महिन्यात तीन महिन्यात जो सकस संतुलित आहार तुम्ही घेतला, या सकस संतुलित आहाराबद्दल काय सांगाल की मग यांनी एवढं तुमच्या आयुष्यामध्ये चेंज केलाय?
तर अ, सकस संतुलित आहार तर माझ्यासाठी खूप छान म्हणजे असं अमृत असल्यासारखं आहे सर. मला असं वाटायचं की याच्याने काय होणार आहे, कारण की याच्या पहिलं मी एवढं सारं केलं, मला काहीच वाटलं नाही. आणि मी आणि मग ते सकस संतुलित आहार घेतलं, सोबत वर्कआउट केलं आणि कोचचे मार्गदर्शन बी घेतले सर.
येस.
त्याच्यामुळे मग मला धीरे-धीरे मग अ, पंधरा दिवसातच मला असं आराम वाटणं सुरू झालं. म्हणजे माझ्या टोंगळ्याचा त्रास कमी झाला सर आणि माझ्या छातीचा त्रास तर सर अजिबात आता दुखतच नाहीये.
हम्म. येस, क्या बात है.
पूर्णपणे माझा त्रास सर कमी झालाय. आणि जे मी आता सर कोणासमोर बोलू शकत नव्हती. म्हणजे मायग्रेनची प्रॉब्लेम मला इतके मागे घेऊन आली होती सर, का मी चार चौघामध्ये कोणासोबत बोलू शकत नव्हती. बाहेर कोणासोबत बसायची नाही, बोलायची नाही, काहीच नाही.
म्हणजे कोणासोबतही संवाद साधण्याची इच्छाच नव्हती. जर इच्छा, त्यामुळे त्या एकांतात राहण्याची सवय लागली होती की एकटं मी आणि मीच, म्हणजे सरांना सरांना सुद्धा शेअर करत नव्हता असं बोलला तुम्ही की सर असते तोपर्यंत गप बसायचं आणि पुन्हा ते गेले की आपल्या आजारामध्ये आपण गुरफटून जात होतो.
नाही. नाही. हां सर. आणि माझे मी सर इथे नागपूरमध्ये किराणा राहते. माझी आता मला कसे मी रूम चेंज करते, तर पण सर माझे असे त्रास होते मला की सर रूम चेंज करू शकत नव्हते, कारण की मी साईडवर राहते. तुला अचानक काही झालं तर मग कोण धावेल तुझ्यासाठी? मग आता बाजूचे घरचे संबंध चांगले आहेत आमचे त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत. तर ती मुलं एक फोन करता बरोबर सरांची वाट सुद्धा पाहायची नाही, तर मला डॉक्टरकडे तुरंत घेऊन जायचे.
येस, क्या बात है.
म्हणून सर मी इथून कुठे गेली नाही, तर आता सर मला की इथून आपल्या स्वतःच्या घरातच जाऊ, नाहीतर मग इथेच राहा.
येस येस येस, खूप खूप अभिनंदन.
पण आता मी जाऊ
येस, बोला.
आता सर मी आता जाऊ शकते, कारण की आता मला काहीच नाही. सरांना म्हणते तर मी आता खूप छान आहे आणि हॅपी आहे.
येस, क्या बात है. तर म्हणजे पाहू शकतो या ठिकाणी मी अभिनंदन करेन मॅडमचं प्रथमतः एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन मी फर्स्ट टाइम ऐकतोय की एवढ्या साऱ्या डिसऑर्डर म्हणजे वन टाइम, आणि ज्या व्यक्तीला म्हणजे थोडक्यात हे सगळं निर्माण झालंय आणि आता करण्याची इच्छा नव्हती काहीच त्यांची थोडक्यात, एवढं सारं केलंय तर आता यांनी काय होऊ शकतं असं त्यांच्या मनामध्ये अजिबात वाटत नव्हतं.
येस. नाही सर, मी आता औषधी घेतच नाही आणि डॉक्टरकडे जातच नाही, कारण की औषधी खाण्याचा मला एवढा कंटाळा आला सर की माझ्या दुखून तरी मी औषधी घेतच नाही आहे, जातच नाही. पण तीन महिन्यापासून मी डॉक्टरकडे माझ्या दुखत पण नाही आहे आणि मी औषधी घेत पण नाही ना, डॉक्टरकडे जातच नाही आहे, बिलकुल नाही जात आहे सर.
येस, खूप अभिनंदन.
अजिबात सगळं बंदच करून टाकले सर मी औषधी वगैरे. आणि माझ्याकडे ते बाकीचे काही शिल्लक राहिले होते ते सगळं फेकून टाकले मी.
येस, <laughs> खूप सुंदर. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, सोनवणे मॅडमचा व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये झालाय त्यांच्या ग्रेट कोचमुळं. त्याचबरोबर त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहार जे ते ते त्याला म्हणतायत की अमृत त्यांच्या जीवनामध्ये आलं आणि जे मागील पंधरा वर्षाचे त्रास त्यांचे तीन महिन्यामध्ये पूर्णपणे बऱ्यापैकी गायब झाले आणि अजून फिट अँड फाईन बनतील त्यासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. डेली बेसिसवरती आता एक्सरसाइज करतायत, कोचचं गायडन्स घेतायत आणि खरंच एका कुटुंबाला जो त्रास असतो, म्हणजे करता करती महिला असेल किंवा पुरुष असेल, जर आजारी असेल तर कुटुंब पूर्णपणे बिमार असल्यासारखं राहत असतं. तर आता काय सांगाल मॅडम, आता तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही जेव्हापासून फिट अँड फाईन चांगल्या पद्धतीने राहायला लागलात घरामध्ये, थोडक्यात शरीर चांगलं झालंय म्हणून चांगलं राहतंय, कारण की मनस्थिती नसल्यावर आपण कसं चांगलं राहणार आहे. तर हे सगळं कसं कुटुंबातलं एन्व्हायरमेंट बदललंय सर, सरांना काय वाटतंय त्याबद्दल आता?
सरांसोबत.
जोगे सर, सर काय सांगाल मग आता तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्यामध्ये बदल झाले ते मला माहिती आहे, परंतु मॅडमच्याच अनुभवातून आपण एंड करूया. तर मला सांगा नेमकं तुमच्या कुटुंबातलं एवढा डिसऑर्डरनी ग्रासलेलं कुटुंब आज एक हेल्दी, हॅपी आणि निरोगी आणि हसतं खेळतं कुटुंब मी पाहतोय, तर काय सांगाल तुम कसं वाटतंय तुम्हाला आज नेमकं?
Good morning sir.
Good morning.
आता सर मला खूप छान वाटते, कारण मी महिन्या पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा मी दवाखान्यामध्ये माझ्या मिसेससाठी चार चार पाच हजाराचे मी औषध लावून ठेवतो.
क्या बात. म्हणजे पंधरा दिवसाला जवळपास पाच हजार रुपयाचं मेडिसिन घेऊन येत होतो.
महिन्याचा सहा सात हजार रुपये महिन्याचा जायचा सर त्याच्या मागे. सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट सर काम आपल्याला करावं लागत होतं आणि एनी टाइम सर कधी तिचा श्वास वाढला तर सोडून केव्हाही याचा आल्याच्या नंतर सर मुलं पण रडत होते.
येस. काय तुम्हाला त्यावेळेस वाटायचं नेमकं काय होईल पुढं, काय फ्युचर दिसत होतं?
असं वाटायचं का आपल्या हातात राहणार नाही का तिचं.
नक्कीच हे आनंदाचे अश्रू आहेत सरांचे, कारण की एवढा त्रास सहन केलाय त्या कुटुंबाने आणि आज ते फिट बनलेत. कारण की याच्यासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये थोडक्यात देवदूत म्हणून घुले सर आलेत आणि एका कुटुंबाचं आयुष्य कसं बदलू शकतं आपल्या समोर आपल्याला दिसतंय या ठिकाणी. कारण की त्यांनी जो त्रास सहन केलाय, म्हणजे त्याला मी प्रत्येक वेळेस तेच सांगत असतो की आपण जो त्या व्यक्ती अनुभव घेतो ना, म्हणजे हॉस्पिटलचा किंवा त्या आजाराचा, त्यालाच माहिती त्यांनी काय त्रास होतो. कारण की आपल्याला आजार झाल्यावरती उपचार करण्यापेक्षा आजार होण्या अगोदर केले तर खूप सुंदर असतात, परंतु माहिती नसतं नेमकं काय आहे कुठे.
सर आमचा एक प्लॅट झाला असता सर, एवढा पैसा खर्च झाला सर दवाखान्यामध्ये. असे कोणते दवाखाने नाही ते सरांनी माझ्यासाठी छानून काढले असेल. पण त्यांनी कधी मला असं म्हटलं नाही की तू नेहमी नेहमी आजारी राहते, काही नाही. असं कमी वयामध्ये एवढे त्रास बघितले सर. आजी माझी आज माझी वय थर्टी फोर आहे सर. एवढ्या कमी वयामध्ये मी एवढे त्रास सहन करत आहे की मी स्वतःसाठी मरण मागत होती देवाला.
आज याच्यामध्ये मी सर आज बाहेर निघाली. सरांचे खूप सारे धन्यवाद करते मी सरांना की मी त्यांच्यामुळे आज बाहेर निघाली आणि त्याच्यापेक्षा धन्यवाद करते मी घुले सरांना की त्यांनी सरांना या जर्नीमध्ये आणले.
येस, thank you. तुमच्या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. आता रडायचं नाही, आता लढायचंय आणि लढण्यासाठी एक ताकद मिळाली आहे गोल्डन स्टार फॅमिलीच्या तुमच्यासोबत आणि तुमच्यासोबत तुमचे ग्रेट कोच आहेत की अजून चांगलं मार्गदर्शन करायला आता इथून पुढे कधी हॉस्पिटलचा दार पाहण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीने आपण फिटनेस लेवल मेंटेन करूया आणि त्यासाठी प्रॉपर गायडन्स तुमचे कोच करतील आणि या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून तो बदल नक्की तुमच्या कुटुंबामध्ये अजून होईल चांगल्या पद्धतीने. त्यासाठी मी शुभेच्छा देतो. तर thank you, धन्यवाद. आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. माझ्याही डोळ्यामध्ये अश्रू तरळले, कारण की एवढा हे सगळं ऐकल्यानंतर शक्य नाही कोणीही व्यक्ती अं, सहजरित्या हरवून जातो, कारण की एवढे दुःख कोणाच्या आयुष्यात चुकून, म्हणजे त्याला म्हणतो ना आपण, दुश्मनाच्या आयुष्यात सुद्धा हे असे दिवस येऊ नयेत असं आपण म्हणायला हरकत नाही. तर thank you, तुमच्या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी आणि हॅपी राहा, निरोगी राहा, आनंदी राहा.